मी किशोर भगवान लोहार, राहणार विलासनगर, बालवाडी, शिरोली. मी व माझे दोन मित्र दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा ते अकराच्या सुमारास आम्ही शिरोली येथील स्मशानभूमीमध्ये गेलो होतो व लिंबू भानामती प्रकार आम्ही केला होता. तसेच हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तरी अ, ज याचे अ, जनतेमध्ये याचं वातावरण भीतीचं निर्माण वातावरण झालेलं आहे. तरी जनतेने काळी जादू, लिंबू, जादूटोणा, भानामती करणी ह्या प्रकारावर कोणत्याही कसल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये. तसेच मला शिरोली M I D C police पोलिसांनी अटक केलेली आहे. शिरोली M I D C police ठाण्यात मला अटक केलेली आहे व पोलिसांनी अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी अ, इथून पुढे अ, समाजात करू नये असे मला समज दिलेली आहे. मी किशोर भगवान लोहार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.